नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GBM ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला तिसरा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ऑगस्ट महिन्यातले चालू घडामोडीवरचे अतिशय महत्त्वाचे असे आपण फक्त 10 प्रश्न बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ हा तुम्हाला संपूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायचं, शेअर करायचं. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण आजचे प्रश्न बघूयात. आपला प्रश्न पहिला काय बघा मित्रांनो, ऑपरेशन मुस्कान 11 1 जुलै ते 31 जुलै 2025 या दरम्यान कोणत्या राज्यात पार पाडण्यात आले? आपले पर्याय बघा मित्रांनो काय आहेत, महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक, तेलंगणा. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, तेलंगणा. आता मित्रांनो, ऑपरेशन मुस्कानबद्दल आपण थोडंसं माहिती करून घेऊ. एक दोनच पॉईंट आहेत, जास्त काय मी घेणार नाही. बघा, दोनच पॉईंट आहेत. ऑपरेशन मुस्कान ही एक केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाची मोहीम आहे. याचा महत्त्वाचा उद्देश काय आहे, तर बेपत्ता सुरक्षित मुलांचा शोध घेणं, त्यांना वाचवणं आणि त्यांचं पुनर्वसन करणं, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचे. दुसरा पॉईंट काय आहे, ऑपरेशन मुस्कान 11च्या अंतर्गत तेलंगणा पोलिसांनी मागच्या महिन्यात जवळजवळ 7600 मुलांची सुटकाही केलेली आहे. ठीक आहे, समजलं. आता पुढचा प्रश्न बघूया. तर बघू शकता, प्रश्न क्रमांक दुसरा अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. प्रश्न काय आहे बघा, गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025चा वितरण सोहळा कोठे व कधी पार पाडण्यात आला? पर्याय काय आहेत बघा मित्रांनो आपले, 5 ऑगस्ट 2025 मुंबई, 27 जुलै 2025 पुणे, 23 जुलै 2025 औरंगाबाद, 2 ऑगस्ट 2025 नागपूर. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, 5 ऑगस्ट 2025 मुंबई. तर बघा मित्रांनो, ह्या प्रश्नाबद्दल थोडेसे पॉईंट आहेत, तर ते पण आपण बघून घेऊयात. पॉईंट काय आहेत बघा, नुकतेच महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये ज्येष्ठ गझल गायक भीमराव पांचाळे यांना 2025चा संगीत क्षेत्रातील योगदानासाठीचा प्रतिष्ठित असा लता मंगेशकर पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. परीक्षेला असं पण विचारलं जाऊ शकतं, 2025चा संगीत क्षेत्रातील योगदानासाठीचा प्रतिष्ठित असा लता मंगेशकर पुरस्कार कोणाला भेटला? तर ते तुम्हाला आलं पाहिजे की ज्येष्ठ गझल गायक भीमराव पांचाळे. दुसरा पॉईंट काय आहे बघा, महाराष्ट्र सरकारतर्फे 1992 पासून हा पुरस्कार दिला जातो. हे पण विचारलं जाऊ शकतं की बाबा हा पुरस्कार कधीपासून द्यायला सुरुवात झाली, तर ह्याचं उत्तर काय असणार आहे, 1992 पासून हा पुरस्कार दिला जातो. तिसरा पॉईंट बघा, या पुरस्काराला लता मंगेशकर जीवन गौरव पुरस्कार देखील म्हटलं जातं. पुढचा पॉईंट, पुरस्काराचं स्वरूप काय आहे, 10 लाख रुपये रोख रक्कम, मानचिन्ह, मानपत्र आणि शाल. पुढचा पॉईंट बघा, 2024चा हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना हा भेटलेला आहे आणि 2025चा ज्येष्ठ गझल गायक भीमराव पांचाळे यांना. प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो काय आपला, सत्यपाल मलिक यांचे नुकतेच निधन झाले, तर ते कोणत्या राज्याचे माजी राज्यपाल होते? आपले पर्याय काय आहेत बघा, पंजाब, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, हरियाणा.
तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, जम्मू काश्मीर. आता या प्रश्नाबद्दल थोडेसे पॉईंट आहेत, तर ते पण आपण बघून घेऊयात. ऑगस्ट 2018 ते ऑक्टोबर 2019 या कालावधीत जम्मू काश्मीरचे राज्यपाल होते हे. यांच्याच कालावधीमध्ये 5 ऑगस्ट 2019 रोजी कलम 370 हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला होता. हे पण महत्त्वाचा मुद्दा आहे, हे लक्षात ठेवा. दुसरा पॉईंट काय आहे? ऑक्टोबर 2017 ते ऑगस्ट 2018 बिहारचे राज्यपाल म्हणून यांनी काम पण केलं होतं. पुढचा पॉईंट बघा, मार्च 2018 ते मे 2018 या काळात ओडिशाचे पण राज्यपाल म्हणून यांनी काम केलेलं आहे. पुढचा पॉईंट बघा, गोव्याचे 18वे राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती पण करण्यात आली होती आणि ऑक्टोबर 2022 पर्यंत मेघालयचे राज्यपाल होते. प्रश्न चौथा मित्रांनो अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. प्रश्न काय बघा, महाराष्ट्र सरकारने नागपूर जिल्ह्यातील कोणत्या गावात AI वापरणारे भारतातील पहिले अंगणवाडी केंद्र सुरू केले आहे? आपले पर्याय बघून घ्या, रामटेक, सावनेर, वडधामना, भिवापूर. तर मित्रांनो बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, वडधामना. आता मित्रांनो या पण प्रश्नाबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ, जास्त वेळ घेणार नाही. तर पॉईंट काय महत्वाचे बघा, वडधामना हे जे गाव आहे ते हिंगणा तालुक्यामध्ये आहे, नागपूरमधल्या कोणत्या हिंगणा तालुक्यामध्ये आहे. दुसरा पॉईंट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या अंगणवाडीचे उद्घाटन करण्यात आले आहे. आता या अंगणवाडीमध्ये ज्या मिळणाऱ्या सुविधा आहेत त्या पण बघा काय आहेत. मुले आता स्लेट आणि खडूऐवजी स्मार्ट बोर्ड, टॅबलेट आणि व्हर्च्युअल रियालिटी हेडसेटच्या मदतीने शिकतील. अंगणवाडीमध्ये वायफाय आणि CCTV कॅमेरे पण बसवण्यात आलेले आहेत, त्यामुळे सुरक्षा आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटीची खात्री केली जाईल. अंगणवाडी सेविकांना ही स्मार्ट उपकरणे वापरण्याचं विशेष प्रशिक्षण पण देण्यात आलेलं आहे. ठीक आहे. आता मित्रांनो प्रश्न पाचवा काय बघा आपला, AI आधारित रस्ता सुरक्षा पायलट प्रकल्प करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहेत? आपले पर्याय काय आहेत बघून घ्या, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, उत्तर प्रदेश. आता याच्याबद्दल जास्त माहिती नाही मित्रांनो, थोडासा एकच पॉईंट आहे, तर तो तुम्ही बघा काय पॉईंट आहे. रस्ते अपघात कमी करण्यासाठी आणि अंमलबजावणीची कार्यक्षमता सुधारण्यासाठी केंद्र सरकारने उत्तर प्रदेश परिवहन विभागासाठी AI आधारित पायलट प्रकल्पाला मान्यताही दिलेली आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा मित्रांनो, नुकताच जगातील सर्वात मोठा 8.8 तीव्रतेचा भूकंप कोणत्या देशामध्ये झाला? आपले पर्याय काय आहेत बघा, जपान, रशिया, चीन, ऑस्ट्रेलिया.
तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, रशिया. या प्रश्नाबद्दल महत्त्वाचे पॉईंट आहेत, ते पॉईंट बघून घ्या मित्रांनो. भूकंपाचे स्थान कुठं होतं? तर कमचटका द्वीपकल्प, जे की रशियामध्ये आहे. याची तीव्रता किती होती? तर 8.8 रिश्टर स्केल इतकी होती. परिणाम काय झाले याचे? जपानमध्ये सुनामीचा इशारा देण्यात आला होता, परंतु नंतर तो मागे घेण्यात आला. पुढचा पॉईंट बघा, हा जो भूकंप आहे तो रिंग ऑफ फायर या भूभागात आला होता, जो जगातील जास्त भूकंप प्रवण क्षेत्रापैकी एक आहे. आता हे रिंग ऑफ फायर याच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ, बघा महत्वाचं आहे. रिंग ऑफ फायर म्हणजेच पॅसिफिक महासागराजवळचा एक असा भाग जिथे अनेक ज्वालामुखी आणि भूकंपाचे केंद्र आहेत. हा भाग भूकंपासाठी खूप संवेदनशील आहे, कारण येथे खूप टेक्टॉनिक प्लेट्स एकमेकांना आदळले जातात. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 7 बघा काय मित्रांनो, भारतातील पहिली संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी विधानसभा कोणती ठरली आहे? आपले पर्याय बघा काय आहेत, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, दिल्ली. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, दिल्ली. आता या पण प्रश्नाबद्दल आपण फक्त 4 पॉईंट आहेत, 4 पॉईंट काय ते बघून घ्या. या प्रकल्पाची एकूण क्षमता 500 किलोवॅट आहे. या प्रकल्पामुळे वीज खर्चात बचत होणार आहे आणि कार्बन उत्सर्जन कमी होण्यास मदत पण होणार आहे. या सौर प्रकल्पाचे उद्घाटन केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल यांच्या हस्ते करण्यात आले आहे. आणि शेवटचा पॉईंट काय, तर खास वैशिष्ट्य म्हणजे दिल्ली विधानसभेचे कामकाज ही पेपरलेस झालेले आहे. आता मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 8 बघा, प्रत्येक घरात हायस्पीड इंटरनेट सेवा पुरवण्यासाठी कोणत्या राज्याने हर घर फायबर हा उपक्रम सुरू केला? आपले पर्याय काय आहेत बघा, केरळ, आंध्र प्रदेश, गोवा, कर्नाटक. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, गोवा. याही प्रश्नाबद्दल थोडेसे आपण जाणून घेऊ काय आहे, तर गोव्याचे माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री रोहन खौंटे यांनी हर घर फायबर याची घोषणा केली आहे. याचा उद्देश असा आहे की किनारी राज्यातील प्रत्येक घराला हाय स्पीड इंटरनेट सेवा प्रदान करणे. ही सेवा अगोदर उत्तर गोवा जिल्ह्यातील पोरवरीम, सांखलीम आणि बिचोलिम येथे प्रायोगिक तत्वावर सुरू केली जाणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9 काय बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. हा प्रश्न प्रत्येक परीक्षेला विचारला जाणार आहे. तर बघा प्रश्न काय, the rise of the hitman हे पुस्तक कोणत्या भारतीय क्रिकेटपटूच्या जीवनावर आधारित आहे? आपले पर्याय बघून घ्या, रोहित शर्मा, रवींद्र जडेजा, युवराज सिंग, विराट कोहली.
तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, रोहित शर्मा. आता या पण प्रश्नाबद्दल एक 2-3 पॉईंट आहेत, ते पण आपण बघून घेऊयात. हे जे पुस्तक आहे हे पुस्तक आर कौशिक यांनी लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये रोहितच्या सुरुवातीपासूनच्या दिवसापासून ते एक यशस्वी क्रिकेटपटू बनण्यापर्यंतचा प्रवास दाखवण्यात आलेला आहे. पुस्तकाचा उद्देश काय आहे बघा, हे पुस्तक वाचकांना रोहित शर्माच्या क्रिकेटमधील त्याची माहिती देण्यासोबतच त्याचा दृढ निश्चय, कठीण परिश्रम आणि क्रिकेटमधील यशाची प्रेरणा देण्याचं काम करतं. आणि आता मित्रांनो, आपला शेवटचा प्रश्न म्हणजे प्रश्न 10वा काय बघा, मुलींच्या उच्च शिक्षणाला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने मुख्यमंत्री निजुत मोयना 2.0 योजना सुरू केली आहे? आपले पर्याय बघून घ्या, नागालँड, आसाम, मणिपूर, पश्चिम बंगाल. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, आसाम. आणि या प्रश्नाबद्दल महत्त्वाचे पॉईंट काय तर बघा, आसामचे मुख्यमंत्री डॉक्टर हिमंता बिस्वा शर्मा यांनी गुवाहाटी या ठिकाणी मुख्यमंत्री निजुत मोयना 2.0 योजना ही सुरू केलेली आहे. कोणत्या ठिकाणी केलेली आहे तर गुवाहाटी या ठिकाणी. निजुत मोयना 2.0 ही शाळा सोडण्याचे प्रमाण कमी करण्यासाठी आणि मुलींना सक्षम बनवण्यासाठी एक प्रमुख उपक्रम आहे. उच्च शिक्षणात मुलींची नोंदणी वाढावी म्हणून ही योजना दर महिन्याला आर्थिक मदत पण करते. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांना पण हे महत्त्वाचे प्रश्न बघायला भेटतील. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.